तर अग्निकर्म आणि विद्धकर्म हे जे उपचार आहेत ते आपल्याला डोक्याच्या केसापासून ते पायाच्या नखापर्यंत सगळीकडे उपयोगी पडतात.
ब बर.
आयुर्वेदावरती आपण ऑब्जेक्शन असं घेतो की अजाला औषध दिलं की ते नातवाला लागू पडतं. ह्याला छेद देणारी ही पद्धती तुम्हाला ताबडतोब रिझल्ट येतो की अग्निकर्माने तुम्हाला शेकलं की तुमचं त्वरित वेदना शमन निश्चित होतं.
हं, हं.
आपल्या सगळ्या मनाशी ज्या संबंधित डिप्रेशन म्हणा, काही आत्महत्येचे विचार येणं, अशा प्रकारच्या काही रोगांमध्ये आम्ही विद्ध करतो.
हो.
त्याच्यानंतर ह्या अग्निकर्माचा खूप चांगला उपयोग होतो. डायबेटिक न्यूरोपॅथी म्हणजे डायबिटीसच्या माणसांच्या पायाला सेन्सेशन राहत नाही एक्स्ट्रीमिटीजला, आणि त्यामुळे धोका खूप वाढतो, कारण त्यांना जखम झालेली समजत नाही, त्याचे कॉम्प्लिकेशन्स होतात आणि ते पाय कायम बधीर राहतात.
हं, हं. हं. हो, हो, हो. ओके.
तर ह्या डायबेटीस न्यूरोपॅथीमुळे ह्या मध्ये ह्या सिल्वर किंवा या चांदीच्या शलाकेचा खूप चांगला उपयोग होतो.
हं, हं. हो, हो.
सध्या कॉमन समस्या काय, केस गळणं प्रत्येकाच्या जिव्हाळ्याचा विषय असतो.
राइट.
तर केस गळण्याला सुद्धा विद्धकर्माचा खूप चांगला फायदा होतो.
हं.
त्याच्यानंतर ॲलोपेशिया एरियाटा म्हणजे चाई पडणं, असं मध्येच टक्कल पडतं, त्याला सुद्धा विद्धकर्माचा अतिशय उत्तम फायदा होतो.
हां. करेक्ट. हं.
तुम्ही ऐकलं असेल डेव्हिएटेड नेझल सेप्टम म्हणजे नाकाचं हाड वाढतं किंवा असं तिरकं होतं, त्यामुळे माणसाला श्वास घेता येत नाही, त्यांना कंटिन्युअसली तो काहीतरी स्प्रे वगैरे घालायला लागतो, ते ड्रॉप्स टाकायला लागतात.
हो. हं. हं, हं.
अशाला सुद्धा डी एन एसला सुद्धा फायदा आपल्याला विद्धकर्माचा अतिशय चांगल्या प्रकारे होतो.
हं, हं. तुम्ही म्हणालात या अग्निकर्म किंवा विद्धकर्माचे इन्स्टंट रिझल्ट्स आहेत. तर इन्स्टंट रिझल्ट्स म्हणजे काय? म्हणजे एकाच सिटिंगमध्ये तुम्ही म्हणताय की कशा पद्धतीने?
माझ्याकडे एक स्त्री रुग्णा होती जी थ्रोट कॅन्सर होता, त्यामुळे तिला खायला कसं लागायचं तर मिक्सरमधून काढायचं आणि मग ते अगदी सकष्टतेने ती गिळू शकायची.
हं. हं. ओके.
आणि तिला एका सिंगल सिटिंगमध्ये ती तिला बऱ्यापैकी तिची थुंकी पहिल्यांदा नीट गिळता यायला लागली आणि नंतर पाणी वगैरे तिला पिता चांगलं यायला लागलं.
ओके.
आणि चार पाच सिटिंग नंतर मला तिचा फोन आला की मॅडम मी आता फुलका आणि भाजी असं लावून खाऊ शकते.
की आजकाल आम्हाला म्हणायला लागलेत, की तुम्ही असे अ, गेस्ट बोलवता ज्यांचे फीज जे असतील त्या पाच सहा हजार असतात आणि तुम्ही बोलायला म्हणून इथे गोड-गोड बोलता, पण नंतर आम्ही फोन केला की त्यांच्या फी ऐकल्या की आम्हाला नकोच वाटतं यांना हे करा.
पाच सहा हजार. बरोबर.
तर तुमचंही मत तसंच आम्ही मानावं का? पॉडकास्ट करण्याचा तुमचा उद्देश काय? म्हणजे जास्त क्लायंट्स मिळावे?
क्लाय माझ्या रेग्युलर मंदिरातल्या ओपीडीत एक मुलगा आला होता, तो जेमतेम धरून उभं राहत होता आणि त्याला काही दिवसाच्या ट्रीटमेंटनंतर तो मुलगा धावायला लागला.
हं. हां.
तर त्याच्या तो ज्या शाळेत जात होता त्या शाळेच्या शिक्षिकेचा मला फायदा झा फोन आला, तुम्ही काय केलं? त्या बघायला आल्या आणि मग त्यांनी मला ऑफर दिली की तुम्ही दर गुरुवारी आमच्या संस्थेत या.
हां. इन्फर्टिलिटी हा पण सगळ्यात
सगळ्यात म्हणजे इन्फर्टिलिटीच्या आधी येतो पीसीओडी.
हो.
पाळीच नॉर्मल नसते. त्या पीसीओडीला सुद्धा असंख्य कारण आहेत.